दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि दोन महत्त्वाचे त्याच्यातले पार्ट आहेत. एक, शिंदे साहेबांचा झालेला सत्कार म्हणून पवारसाहेबांवर केलेली टीका आणि पवारसाहेब साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत म्हणून साहित्यिकांवर केलेली टीका, असे मला असं वाटतं दोन पार्ट ते आहेत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की सरहद नावाची जी संस्था आहे त्यांनी काल हा सत्काराचं नियोजन केलं होतं आणि त्या साहेबांचा जो सत्कार त्यांच्या हस्ते होतोय तो योग्य आहे म्हणून ते सत्काराला उपस्थित राहिले. ते उपस्थित राहिले, त्यांनी Eknath Shinde साहेबांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. खरा मूळ पोटसूळ काय आहे तर Sharad Pawar साहेब त्या व्यासपीठावर आले. Sharad Pawar साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना, त्याचे नेते असताना Eknath Shinde साहेबांचा सत्कार केला आणि नुसता Eknath Shinde साहेबांचा सत्कार केला नाही तर Eknath Shinde साहेबांचं कौतुक केलं. स्वतःचं कौतुक होत नाही, स्वतःचे सत्कार होत नाही म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा. आणि दुसरा पार्ट जो आहे की साहित्य संमेलन हा दलालांचा अड्डा आहे, मला असं वाटतं की शासनाचा अपमान नाही, हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या साहित्यिकांचा अपमान आहे, मराठी भाषेचा अपमान आहे. आणि याच्यावर मला असं वाटतं की आता मी बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातले साहित्यिकच बोलतील, परंतु साहित्यिकांना दलालाची उपमा देणं याचा मी जाहीरपणाने निषेध करतो.
पण Eknath शिंदेचा सत्कार म्हणजे महाराष्ट्र तोडणाऱ्या अमित शहाचा सत्कार आहे असं पण
अमित शहांचा सत्कार आहे.
कारण तुमची
Sanjay राऊतांनी म्हटलं.
बाळासाहेब
शिवसेना फोडण्यामध्ये अमित शहांचा हात होता असं त्यांचं म्हणणं आहे.
बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना.
मुद्दा असा आहे, ज्या ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना सगळ्या मुवमेंट योग्य वाटलेत ना. ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना Eknath Shinde साहेबांचं नेतृत्व, कर्तृत्व हे योग्य वाटलेलं आहे, त्यांनी घेतलेले निर्णय योग्य वाटलेले आहेत, त्यांनी दिल्लीमध्येच त्यांचा सत्कार का केला हे देखील काही लोकांनी टीका करणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे ना. आणि म्हणून मला असं वाटतं की Eknath Shinde साहेबांचा झालेला सत्कार हीच मोठी पोटदुखी आणि पोटशूळ आहे.
नाही, पण त्यावेळी एकनाथ शिंदेसोबत काही अजूनही लोकांचे सत्कार करण्यात आले, त्या नावांवर आक्षेप घेऊन त्यांनी असं म्हटलंय. दुसऱ्या बाजूला साहित्य संमेलनाची अजून कार्यक्रम पत्रिका निश्चित नाहीत, पण सत्कार आणि पुरस्कारांचे कार्यक्रम सुरू आहेत.
हा सुरू झालेला 8 दिवसांवरती कार्यक्रम आलेला आहे.
अनेक जी नावं आहेत त्या नावांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची वादग्रस्त नावं आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एकच सांगतो की साहित्य संमेलन आलं की आपल्याला माहिती आहे की अशा वाद होतात, पण हे साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय, साहित्यिकांनी कुठं कॉन्ट्रोवर्सी निर्माण केलेली नाही. साहित्यिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय साधून हे देशाच्या राजधानीमधलं साहित्य संमेलन करण्याचं योजलेलं आहे. मग कोणीतरी वाद घालणारा पाहिजे तर साहित्य संमेलन नाही तर गाजणार कसं? त्याच्यामुळं मला असं वाटतं साहित्य संमेलनामध्ये हे राजकारण आणून वाद घालण्याचा हा प्रकार आहे.
साहित्यामध्ये.